नमस्कार दर्शक हो, तीनच महिन्यापूर्वी लव मॅरेज केलं आणि मायलेकीनं जेवणात गुंगीचं औषध देऊन त्याला बेशुद्ध केलं आणि त्याच्या गळ्यावर चाकू चालवला. हे ऐकून मायलेकीवर राग येणं साहजिक आहे, पण दर्शको, प्रत्येक घटनेमागची स्टोरी वेगळी असते. प्रत्येक अत्याचार, जबरदस्ती आणि मस्तीला काही मर्यादा असतात. त्या ओलांडल्या की सहनशक्तीचा बांध फुटतो आणि सारं काही त्यामध्ये वाहून जातं. यातील तरुणानं देखील अशाच पद्धतीनं वागला आणि जीवाला मुकला. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. जर तुम्ही नवीन असाल तर एस प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. बावीस मार्च दोन हजार पंचवीस, वार होता शनिवार, वेळ सकाळच्या दहाची. लोकनाथ सिंहनं पत्नी यशस्विनी सिंहला फोन करून सांगितलं होतं की मी येत आहे, चांगला स्वयंपाक बनव. लोकनाथला पत्नी यशस्विनी सोबत पार्टी करून एन्जॉय करायचा होता. त्यासाठी त्यानं येतानाच बिअरच्या बाटल्या घेऊन आला होता. मात्र इकडे यशस्विनीच्या घरी मायलेकीनं जेवणात गुंगीचं औषध टाकून त्याचा अंत करायचा प्लॅनिंग शिजवला होता. पण अचानक प्रोग्राम बदलला आणि जेवण बाहेर करायचं ठरलं. जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा काळ त्याला त्या ठिकाणी घेऊन जातं असं म्हटलं जातं. अशाच पद्धतीने लोकनाथने पत्नीला निर्जनस्थळी घेऊन गेला. मस्त बिअरची घोट घेत घेत तो कधी भिनला त्याला समजलंच नाही. नशेतच पत्नीनं गुंगीचं औषध टाकलेलं जेवण त्याला खाऊ घातलं आणि काही क्षणातच तो बेशुद्ध पडला. लगेच पत्नीनं आई हेमाबाईला व्हॉट्सअपवर लोकेशन पाठवलं आणि काळ बनून आई हजर झाली. कोणताही विचार न करता सासू असणाऱ्या हेमाबाईनं सोबत आणलेल्या धारधार चाकूनं लोकनाथचा गळा चिरला. जीव जाईना म्हणून त्यांनी चाकूचे दोन वार त्याच्या गळ्यावर चालवले आणि लोकनाथचा मृतदेह त्याच जागी टाकून मायलेकी पळून गेल्या. हा होता अत्याचाराच्या सीमा ओलांडल्याचा राग. आता आपण पाहू की घटनेपूर्वी नेमकं असं काय घडलं होतं की तीन महिन्यापूर्वी लग्न झालेल्या जावयाचा बळी घ्यायची वेळ आली. लोकनाथ हा बंगळुरूमध्ये रिअल इस्टेटचा व्यवसाय करायचा. त्याचं वय जवळजवळ अडोतीस वर्षाचं होतं, तर यशस्विनीचं वय होतं फक्त एकोणीस. हे दोघेही मागील चार वर्षापासून एकमेकावर प्रेम करायचे. मात्र दोघांच्याही कुटुंबातून या लग्नाला विरोध होता. अखेर दोघांनी तीन महिन्यांपूर्वी लग्न केलं.
लग्न केलेलं मुलीच्या आईला माहीत नव्हतं, मात्र लग्नानंतर लोकनाथनं यशस्विनीला तिच्या आईकडं सोडलं. मागील पंधरा दिवसांपूर्वी आई हेमाबाईला मुलीचं लग्न झालेलं समजलं. तिचा विरोध त्याच्या जातीला नव्हता, तर त्याचा विरोध मुलाच्या वयाला होता. अखेर माई लेकीचं भांडण मिटलं, मात्र लोकनाथने घरी येताच सासू हेमाबाईला शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी केली आणि त्यासाठी त्याने पत्नीचा छळ देखील करायला सुरुवात केली. लोकनाथ सासूला देखील त्रास देऊ लागला. अखेर मायलेकीच्या सहनशक्तीचा बांध फुटला आणि दोघींनी मिळून लोकनाथला संपवण्याचा कट शिजवला आणि त्याप्रमाणे त्याचा रक्तरंजित शेवट देखील केला. आता ही घटना कशी उघडकीस आली ते आपण पाहूयात. लोकनाथ मागील दोन दिवसांपासून बेपत्ता असल्याने तिच्या बहिणीने पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग दाखल केलं आणि इकडे लोकनाथचा मृतदेह पोलिसांना कारमध्ये आढळला. त्यामुळे ओळख पटली आणि पोलिसांचा तपास सुरू झाला. लोकनाथच्या बहिणीने पत्नीवर संशय व्यक्त केला, त्यामुळे पोलिसांनी तिचं लोकेशन देखील तपासलं असता घटनेवेळी तिच्या मोबाईलचं लोकेशन घटनास्थळीच आढळून आलं आणि अखेर मायलेकीचं बिंग फुटलं.